डाळ्यांचा लाडू खूप लवकर झाला, हाताला चटका नाही बसला ना?
नाही, अजिबात नाही. आणि एकदम गोल झालाय वरून.
हाय हॅलो सर्वांना नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आज मी एका ठिकाणी आलेली आहे ज्या ठिकाणी ना दगडांपासून वस्तू बनवतात, जसं पाटा, वरवंटा, खलबत्ता. आणि मला घ्यायचं आहे ना, बऱ्याच दिवसांपासून यायचं होतं, मग मी आज वेळ काढून आली. इथे ना खूप मस्त अशा देवांच्या मूर्ती बनवल्या जातात, महादेवांच्या पिंडी, नंदी आणि हाही पाटा इथे ना दिसतोय मोठ्या आकारामध्ये. तर मला आहे ना भरडकीची एक बाजू आहे ना खालची, ती बनवून घ्यायची होती. ही माझीच भरडकी आहे. आज मी इथे कुंदेवाडी फाट्यावर आलेली आहे. कुंदेवाडी गाव आहे छोटंसं आणि तिथे ना रस्त्याच्या रोडला अशा बऱ्याच वस्तू मिळतात. दगडी खलबत्ता, वरवंटा, पाटा, जातं तर बनवून घ्यायचं आहे ना, म्हणून मग इथं आली. बरेच दगड वगैरे दिसत आहे आजूबाजूला. <laughs> आणि
हाँ, ले जा हमारी फोटो लेने का वीडियो देखो.
ये यहाँ रहते हैं ये सब
गरीब लोग को हाथ पे कमा के खाने वाले, मट्टी भी खाते हैं हम.
हाथ से
हाँ, हाथ पे कमाने खाने वाले, मेहनत मजुरी वाले लोग हैं.
बनाते हैं, <laughs> आता बघू ते काय काय दाखवता, बघते आणि बनवायला टाकते. काही वस्तू लागताय दगडी, मला रेसिपी चॅनलसाठी पण लागताय खलबत्ता, वरवंटा, पाटा आणि रुखवतमध्ये पण ठेवायचं आहे डेकोरेट करण्यासाठी. तर बघू आता इथं काय काय मिळतं. आता मी त्या भाऊंला ना सांगते मला काय काय बनवायचं आहे, कोणत्या आकारामध्ये बनवायचं आहे, तर ते मला दाखवत आहे. 4-5 वस्तू मी दगडी बनवून घेते, रुखवतमध्ये ठेवायला पण छान वाटेल. मस्त हळदीच्या दिवशी डेकोरेट पण करणार आहे मी ह्या सर्व काही वस्तू. मला खूप दिवसांपासून आहे ना घ्यायच्याच होत्या, रेसिपी चॅनलसाठी पण मला लागत होत्या पाटा, वरवंटा आणि जुन्या पारंपरिक ह्या वस्तू खूप भारी वाटतात ना. सर्व देवी देवतांच्या मूर्ती इथे ना ते भाऊ बनवून देतात. ते राहायला इथेच आहे सिन्नरमध्येच, 1-2 ठिकाणी ना असे कारागीर पण आहे. तर आम्ही ना वस्तू सांगितल्या त्यांना, 10-11 तारखेपर्यंत ते बनवून देतील. चला तर आता आम्ही पुढे निघतोय. आज हे काम आहे ना खूप महत्त्वाचं होतं माझं, ते झालं. आणि खूप छान छान इथे ना सर्व काही त्यांनी मूर्ती बाहेर अशा ठेवलेल्या आहे. खरं तर मुलाच्या लग्नापेक्षा मुलीच्या लग्नाची तयारी खूप जास्त असते. आता थोडेच दिवस राहिले, 20 डिसेंबरला पूजाचं लग्न. मार्केटमध्ये आली, थोड्याफार वस्तू घ्यायच्या होत्या अजून, त्या घेतल्या. आणि एका ठिकाणी ना सोडा मिळतो, ऑरेंज आणि जिरा मसाला सोडा मिस्टरांनी घेतला आम्ही. आणि त्यानंतर मग आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर अर्चना, अंशू, शिव आलेलेच होते. एवढे सारे चॉकलेट कोणाला?
अंशुला आमच्या.
अंशूला. अंशू एवढे खाणार ना तू? का ग अंशू, एवढे सगळे चॉकलेट तू खाणार का? मग कशाला लावायचे?
काय बनवायचंय आपल्याला सांग ना.
सगळ्यांना सांग ना, याच्यातून पळ येत नाही ते.
गरम तर होऊ दे, गरम होऊ दे ना गन. ते गरम झाल्यावर येईल अर्चना.
पुढं सुई लाव.
बाई गो, अंशूच्या खिशामध्ये एवढे काय निघालंय? चिक्क्या कोणी दिल्या तुला एवढ्या चिक्क्या?
कोणी दिल्या सांग ना.
खाऊ गुल्ले, नुसती खाऊ गुल्ली झाली बर का तू. कोणी दिल्या? करण मामाने? बापरे. चॉकलेटची डॉल बनवतोय आम्ही, अर्चना बनवते आणि मला लाडू बनवायचे किचनमध्ये. <laughs> लाडू म्हणजे याचे रुखवतचे लाडू. पूजाचं रुखवत आता थोडंफारच राहिलेलं आहे. अर्चनाला आहे ना डॉल बनवायच्या होत्या चॉकलेटची आणि ड्रायफ्रूटची, तर मी सर्व काही साहित्य मार्केटमधून घेऊन आली येताना. आणि कच्च्या मँगोचे जे चॉकलेट असतात ना ते लावते अर्चना, गन्ने चिटकवते. खूप छान मस्त ही डॉल बनेल, तुम्हाला गेल्यानंतर संपूर्ण दाखवू आम्ही. इथं मी सर्व काही साहित्य काढून घेतलेलं आहे. तीळ घेतले, तीळ भाजून घ्यायचे. मुरमुरे आणले सफेद, शेंगदाणे पण भाजून टरफरं काढून घेतली आणि डाळ्या, फुटाण्याच्या डाळ्या आणि गुळाची भेली. आता गुळ फोडून घेते. हे सर्व पदार्थांचे ना 4 प्रकारचे लाडू बनतील रुखवतचे आणि 5वा लाडू बुंदीचा असतो ना, बुंदीच्या लाडूपासून बनवणार आहे मी. तीळ मस्त असे खमंग भाजून घेते आता मी 5 ते 10 मिनटं मंद आचेवरती. तीळ थोडेसे तडतडायला लागले की लगेच काढून घ्यायचे. एका साईडला आता इथे मी गूळ पण बारीक करून घेते आणि दुसऱ्या साईडला तीळ भाजते. रुखवतमध्ये ठेवण्यासाठी जे लाडू मिळतात ना, तर मार्केटमध्ये पण मिळतात ते, विचारले होते मी 350-400पर्यंत, पण मला खरं घरीच बनवायचे होते, कारण घरी बनवायला पण एवढे काही अवघड नाही येते, खूप सोपे आहे बनवायला. आणि हे सर्व काही साहित्य घरामध्ये होतं, तर म्हटलं चला आपण बनवू आणि सर्वांना दाखवू पण कशा प्रकारे मी लाडू बनवले. तर तुम्ही पण बनवू शकता घरच्या घरी, लग्नामध्ये तुमच्या मुलीच्या 1-1.5 तासामध्येच हे लाडू होतात, जास्त वेळ पण लागत नाही. आता कढईमध्ये मी इथे अर्धा कपभर पाणी टाकलं, त्यामध्ये गूळ घालायचा. गूळ घालताना आता इथे मी अंदाजे घातलेला आहे, तुम्ही तुमच्या गोडीनुसार गूळ घालू शकता. आता जास्त काही या वस्तू आपल्याला गोड पण करायच्या नाही आहे. अर्चना मस्त डॉल बनवते, तर बघायला आले मी. अर्धी डॉल तिची झालेली आहे बनवून, छान मस्त तिने चॉकलेट चिटकवले आणि मिस्टर पण इकडे लाडू पॅकिंग करताय. योगिता आलेली आहे, ती लाडू बनवते. तर इथे शेंगदाणा लाडू बनवले आम्ही, खूप सारे शेंगदाणा लाडूची ऑर्डर होती.
आणि त्यानंतर ड्रायफ्रूट पण बनवायचे बाकी होते, तर सर्व काही तयारी ती करत होती. सर्वांचं काही ना काही काम चालू आहे. मी रुखवतचे लाडू बनवते. आता गुळाची चाचणी ना झाली की नाही ते बघू. एका डिशमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं थंड आणि त्यामध्ये थोडासा शिजवलेला गूळ टाकायचा. आता हा पाक झाला आहे की नाही ओळखण्यासाठी डिशमधला गूळ आहे ना हाताने व्यवस्थित असा काढून बघायचा, तर तो निघत नाही आहे, म्हणजे डिशला अजून तो चिटकलेलाच आहे. आपला पाक अजून झालेला नाही, कच्चा आहे, तर अजून 3-4 सेकंद हा पाक आहे ना शिजू द्यायचा. खूप जास्त शिजवायचा नाही, नाहीतर तो कडक होऊ शकतो. पुन्हा मी आता इथे एक थेंब पाण्यात टाकून बघते, तर हे बघा गुळाची ना गोळी तयार होते. तर अशा प्रकारे झाली पाहिजे आणि खूप जास्त कडक पण गोळी करायची नाही, कारण जर कडक झाली तर लाडू कडक होतील, फुटणार नाही. हे लाडू आपण नंतर खाऊ पण शकतो. हे बघा हातामध्ये गुळाची गोळी तयार झालेली आहे आणि गोळी ना नरम झाली पाहिजे, म्हणजे लाडू व्यवस्थित होतात. तर आता आपला गूळ झालेला आहे. शेगडी लगेच बंद करून टाकायची आणि यामध्ये तीळ घालायचे. तिळाचे लाडू जरी तुम्हाला घरच्या घरी करायचे असले ना खायला, तरी अशाच प्रकारे प्रोसेस करा. संक्रांतीला तिळाचे लाडू बनवतात बरेच जण, रेसिपी पण आहे माझी, ती पण बघू शकता. आता ही सर्व काही मिक्स करून घ्यायचं चांगलं. कढई खाली घेऊन ये ना थंड होण्याच्या आधीच आपण लाडू आहे ना पटापट वळून घ्यायचे. आता मी लाडू बनवताना मोठे बनवते आणि दोन बनवायचे, एक छोटा आणि एक मोठा. तर हाताला गार पाणी लावून घ्यायचं, म्हणजे चटका बसणार नाही. आणि हे बघा अशा प्रकारे मी ना लाडू तयार करते. योगिताला बोलली की तू एक बनव आणि मी एक बनवते, कारण जोडी जर असलं ना तर पटकन होतात, नाहीतर मग थंड झाल्यानंतर लाडू होत नाही. आता मी दुसरा एक मोठा लाडू बनवते. तो लाडू मी छोटावाला तिच्याकडे दिला आणि एक मोठा मला बनवायचा आहे. रुखवतचे लाडू जरा मोठे मोठेच असतात, त्यामुळे हे लाडू बनवताना खूप पटापट करावे लागतात. तर हे बघा अशा प्रकारे मी लाडू आहे ना बनवून घेतला. हाताला थोडासा चटका बसवतो, पण अधूनमधून आहे ना गार पाणी हाताला लावत राहायचं, म्हणजे चटका बसणार नाही. आता इथे मी एका प्लेटमध्ये घेतलेला आहे हा लाडू आणि हाताने असा दाबून दाबून व्यवस्थित तो गोल करून घ्यायचा, त्याला गोलाकार आकार द्यायचा. आता तिळाचे लाडू माझे झालेले होते. मी दुसरे लाडू बनवते शेंगदाण्याचे. शेंगदाणे भाजून त्याची टलफरं काढून घेतलेली होती आणि त्याच प्रकारे पुन्हा आपल्याला गूळ आहे ना शिजवून घ्यायचा आहे, गुळाची गोळी होईपर्यंत. आणि त्यानंतर शेगडी बंद करूनच आपल्याला शेंगदाणे त्यामध्ये टाकायचे, मिक्स करायचे. अंदाजेच मी सर्व शेंगदाणे आणि गूळ घेतलेला आहे इथे. आता कढई खाली घेतलेली आहे आणि योगिताला पुन्हा माझ्या जोडीला घेतलं, कारण एक लाडू तिला बनवायला देते आणि दुसरा मी बनवते. शेंगदाण्याचा लाडू बनवताना खूप काळजी घ्यायची, कारण कधी कधी ना गूळ गरम असतो आणि हाताला ना चटके पण बसू शकता, त्यामुळे अधूनमधून हात आहे ना थंड पाण्याने ओला करून घ्यायचा, म्हणजे चटका बसणार नाही. हे बघा माझ्या हाताला आहे ना थोडेसे शेंगदाणे चिटकलेले, चटका बसला होता थोडासा.
लाडू करताना, तर जपूनच करावं लागतं हे सर्व काही. अशा प्रकारे मस्त गोलाकार आकार द्यायचा लाडूला. शेंगदाण्याचा लाडू पण छान इथे मस्त तयार झालेला आहे. आणि लाडू बनवताना एक छोटा एक मोठा अशा प्रकारे आम्ही बनवलेले आहे. सर्व लाडू एकसारखे नाही बनवले, कारण याचे आम्हाला आहे ना बाहुले तयार करायचे, ते सर्व तुम्हाला मी पुढे दाखवेल कसे करायचे. आता तिसऱ्या प्रकारचा लाडू मुरमुऱ्याचा बनवायचा आहे. तर प्रत्येक वेळेस आहे ना एकच कढई वापरायची. यामध्ये पण पुन्हा पाणी आणि गूळ मिक्स करून शिजवून घ्यायचा. अजून थोडासा गूळ लागणार आहे, तर मी बाकीचा गूळ पण आहे ना तो थोडासा फोडून घेतला आणि मुरमुऱ्याची पण गुळाची चाचणी झाली. त्यानंतर यामध्ये पण मुरमुरे टाकले, अंदाजेच टाकले, खूप जास्त नाही. आपल्याला जितका लाडू बनवायचा आहे तितकेच मुरमुरे मी यामध्ये टाकले. आता मुरमुरे टाकल्यानंतर ही कढई पुन्हा खाली घ्यायची. मुरमुरे सर्व काही गुळामध्ये ना चांगले मिक्स करून घ्यायचे आणि ज्या प्रकारे बाकीचे लाडू केले ना त्याच प्रकारे याचे पण लाडू वळून घ्यायचे. पण ह्या मुरमुऱ्याचा लाडू काही पटकन बनत नव्हता आम्हाला, ते मुरमुरे ना असे सुट्टे होऊन जायचे, म्हणजे व्यवस्थित बनत नव्हता. पण आम्ही खूप ट्राय केला.
तीन प्रकारचे लाडू झाले. आता शेवटचा डाळ्यांचा लाडू राहिलेला आहे. एकाच कढईमध्ये सर्व लाडू बरोबर झाले. अर्चना, चल एवढा एक लाडू करून खालीच टाकू का ताटात?
ताटात टाका, म्हणजे ताटातच गोळा करते.
हाताला गार पाणी लावून घे.
थोडं दोनच घेते ना त्या याचे गमचे.
छोटा घे करून मस्त ए हाताला चिटकल.
गार पाणी.
काय अजून देऊ का?
नाही बस, मोठा करायचा आहे ना.
पाय ना तेवढं मापात एवढं घे.
होईल.
होईल ना.
मोठा वाटतंय का?
नाही नाही, काही नाही, घे. हा आहे ना, त्याचं पटकन झालं ग. डाळ्यांचा लाडू खूप लवकर झाला, हाताला चटका नाही बसला ना?
नाही, अजिबात नाही. आणि एकदम गोल झालाय वरून, फक्त <laughs> या लाडूला त्रास झालाय.
मुरमुऱ्याचा पण चांगला झाला.
हा, पण तो कडक होईपर्यंत.
हे बघा, मस्त लाडू केले आम्ही रुखवतचे.
अ?
कोणत्या पोलीनी मारलं? कोणत्या पोलीनी पाहिलं?
तीच मारील पोरींना.
मस्त आहे बा, शेंगदाण्याचे छोटे छोटे लाडू पण केले. अंशू धर ग. अंशूला, अंशूला.
ते राहू दे, ते आल्यावर.
अंशू तर दे ना.
अंशू नाही ना गेली. ती चिक्कीच खाऊ राहिली.
हा एक एक्स्ट्रा झाला आहे आणि छोटे आणि मोठे साईजमध्ये केले, कारण याचे ना मला आहे ना बुड्ढे पाहुले तयार करायचे. केल्यानंतर दाखवेल तुम्हाला.
आता हे सर्व काही लाडू आहे ना थोडेफार थंड होऊ द्यायचे. आतपर्यंत थंड झाल्यानंतरच ते मग डेकोरेट करणार आहोत आम्ही. तोपर्यंत आता आम्ही ड्रायफ्रूटची डॉल बनवतोय. अर्चनाच बनवते. तिला मी काजू आणि बदाम आहे ना अर्धे अर्धे करून दिले. ते आहे ना जी बड्डेची कॅप असते ना टोपी, त्याला चिटकवायचे, म्हणजे डॉलचा फ्रॉक बनवायचा आहे. आणि इथे मी टिकलीचे आहे ना पॉकेट आणलेले, चंद्रकोर आणि गोलमध्ये आणली. त्यानंतर डॉल काही मला मिळत नव्हत्या, तर मी डॉलचे जे किचन असतात ना चावीला लावण्याचे ते आणले. आणि अशा प्रकारे अर्चनाने हे ड्रायफ्रूट आहे ना चिटकवलेले टोपीला. तर ही बघा ही डॉल तर किती क्यूट आहे ना. पिंक आणि रेड कलरमध्ये आहे ना मी दोन घेऊन आली आणि त्यांना आहे ना असे पंख पण लावलेले आहे. आणि रेडवाली पण खूप सुंदर आहे आणि वेण्या पण आहे त्यांना मागे, मस्त दिसते ना. आता ह्या डॉल आहे ना दोन्ही पण, त्या दोन्ही पण कॅपला लावणार आहोत आम्ही वरती. अर्चनाने छान मस्त दोन्ही पण डॉल बनवल्या. चॉकलेटच्या डॉलचा फ्रॉक रेडी झालेला होता, त्यामध्ये फक्त डॉल लावायची बाकी होती. आणि खाली ना पूर्ण असे पिवळ्या रंगाचे गोंडे लावलेले, त्यामुळे अजून पण छान दिसत होती डॉल. डॉल तर झालेल्या होत्या. आता रुखवतच्या लाडूंचे बाहुले बनवायचे होते. तर लाडू पॅकिंग करण्यासाठी मी ह्या प्लॅस्टिकच्या पिशव्या आणलेल्या होत्या, त्या होत्या घरामध्ये, तर त्यामध्येच मी लाडू टाकलेला आहे. सुरुवातीला छोटावाला लाडू टाकला आणि नंतर मी मोठा टाकला. त्यानंतर खाली ना रबर लावून घेतलं, पिशवी पॅक करून घेतली. आणि आता वरती पण चेहऱ्याचा भाग बनवायचा आहे, तर तिथे एक रबर लावायचं. या ठिकाणी एकदम सोप्या पद्धतीमध्ये हे बाहुले बनतात आणि बनल्यानंतर खरंच खूप क्यूट दिसत होते. पूर्ण झाल्यानंतर नक्कीच बघा तुम्ही. घरच्या घरी आपण आपल्या हाताने काही वस्तू बनवतो ना, त्याचा आनंदच वेगळा असतो. आता या सर्व काही वस्तू मी याआधी कधीच बनवलेल्या नाही आहे, पहिल्यांदाच बनवते मी. तर इथे सेंटरला आहे ना मध्यभागी आपल्याला एक लेस लावायची आहे. माझ्याकडे लेस नव्हती तर मी ना हा गोल्डन सोनेरी पेपर आणलेला होता ना, तोच चिटकवून दिला. आणि आता ह्या लाडूंच्या बाहुल्यांना इथे ना टिकलीचे डोळे बनवायचे, तर गोल टिकली ना ती लावून घेतली आधी आणि वरती ना भुवया असतात ना त्या चंद्रकोरच्या टिकलीच्या बनवते मी. आणि तोंड पण चंद्रकोरच्या टिकलीनेच लावलेलं आहे. खूप छान दिसत होते त्यांना नाक डोळे काढल्यानंतर, तर भारी वाटत होते बाहुले पण.
चला, मस्त आज आहे ना रुखवतचे लाडू पण तयार झाले. चार प्रकारचे लाडू केले आज मी. पाचवा लाडू आहे ना बुंदीचा करायचा आहे. तर बुंदी मी ना रेडीमेडच घेऊन येईल, कारण बुंदी घरी पाडायची म्हटले ना खूप वेळ जाईल. चला, आता हे सर्व काही लाडू आहे ना छान असे मस्त डेकोरेट करून ठेवले मी. आणि यावरती ना नावं लिहायची खाली, आम्ही पण लग्नाला आलो आहोत असे. तर खाली इथे स्टिकरवर लावून देऊ. आणि अर्चनाने डॉल बनवल्या काजूची म्हणजे ड्रायफ्रूटची आणि चॉकलेटची. खूप छान आहे ना छोट्या छोट्या डॉल. <laughs> तर वरती मी ह्या छोट्या डॉल शोधायला बरेच शॉपमध्ये बघितल्या, पण तशा भेटत नव्हत्या. शेवटी किचन असताना त्यावेळेला लावण्याचं ते मी घेऊन आली आणि मग त्या लावल्या. ज्या केकला मिळतात ना त्या काही मला सापडल्या नाही, मिळाल्या नाही. आणि अजून एक लाडू बनवायचा आहे, तर त्याचं साहित्य भरून ठेवलेलं आहे प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये. उद्या तो करून घेईल. आणि म्हणजे फायनली आता रुखवतचे लाडू तयार झाले. आज तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू आपण. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना गुड इव्हिनिंग, कारण आता संध्याकाळची वेळ झालेली आहे. चला.